मंडळी, बाहेर आले. साहेबांना भूक लागले, ऑमलेट पाव खातोय आम्ही.
टाका.
हे बघा.
नाही, पावामध्ये टाकायचं.
पार्सल द्या. हे बघा, ऑमलेट पाव कटिंग करा. Sharing is caring. दुपारचं बघा ऊन आहे. आमचा एरिया. बस येत आली बघा. बस इलो बाबा. बघा किती भूक लागली साहेबांना. मी सुद्धा घेते. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मंडळी? हे बघा, ऑमलेट पाव आम्हाला दोघांनाही आवडतो, म्हणून नेहमी आम्ही बाहेर असलो ना की ऑमलेट पाव दिसलो ना कुठेही तर आम्ही लगेच घेतो. काय हो, तुम्हाला आवडतं ना ऑमलेट पाव? तर ऑमलेट पाव मी खातोच. आली बघा बस.